नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. नगरपालिकांसाठी फॉर्म भरणं जे आहे ते सुरू झालेलं आहे. अशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाला मात्र एक आनंदाची बातमी मिळाली. बऱ्याच दिवसापासनं Sharad Pawar यांच्या गटातले माजी आमदार खासदार हे भारतीय जनता पार्टीमध्ये इतर पक्षांमध्ये जात होते, पण अशामध्ये Sharad Pawar यांच्या पक्षाला गुड न्यूज भेटली. गुड न्यूज कुठली ती आपण पाहूया. Sharad Pawar यांच्या गटाला सर्वात जास्त फटका बसला तर त्यांचं असलेलं जे चिन्ह आहे म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस, याच्यासारखं सारखं चिन्ह असलेलं आहे ते पिपाणी. म्हणजे तुतारी आणि पिपाणी हे दोन चिन्ह जे होते ते त्यावेळेला निवडणूक आयोगाकडे ते उपलब्ध होते आणि एका राजनीती अंतर्गत Sharad Pawar यांच्या चिन्ह जे आहे तुतारी, त्याच्यापुढं पिपाणी हे चिन्ह घेऊन अनेक जण निवडणुकीला उभं राहिले आणि मतदारांना मात्र या दोन्हीमधला फरक ओळखता आला नाही आणि यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जे ते मतदान हे पिपाणीला झालं आणि त्याचा फटका हा Sharad Pawar यांच्या पक्षाला बसला होता. लोकसभेला हे झाल्यानंतर विधानसभेला Sharad Pawar यांच्या गटाने रीतसर निवडणूक आयोगाकडे ही तक्रार केली की या पिपाणी जे आहे त्याच्यामुळं आम्हाला समान असल्यामुळे आम्हाला त्याचा फटका बसतोय, आमचं मत मतं जे ते चुकून तिकडे जात आहेत, अशी तक्रार केली. पण त्यावेळेला विधानसभेच्या वेळेला निवडणूक आयोगाने यावर कुठलाही निर्णय दिलेला नव्हता आणि त्यानंतर विधानसभेला देखील Sharad Pawar यांच्या पक्षाला खूप मोठा फटका जो आहे तो बसला होता. आता आपण पाहूया की नेमकं लोकसभेला कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये या सारख्या चिन्हांमुळे Sharad Pawar यांच्या पक्षाला फटका बसला होता. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूर, बारामती, सातारा, भिवंडी, दिंडोरी, रावेर, अहमदनगर आणि बीड या मतदारसंघांमध्ये Sharad Pawar यांच्या गटाला सारखे चिन्ह पिपाणी हे सारखं चिन्ह असल्यामुळे तेथे फटका बसला होता. आता विधानसभेला कुठल्या जागांवर या दोन चिन्हाचं साम्य असल्यामुळे मतदान पडलं ते पाहूया. विधानसभेला एकोणीस विधानसभा मतदारसंघामध्ये या सारख्या चिन्हांमुळे जो Sharad Pawar यांच्या गटाला फटका बसला होता. यामध्ये आहेत जिंतूर, घनसांगवी, शहापूर, बेलापूर, अणुशक्तीनगर, आंबेगाव, पारनेर, केज, परांडा या विधानसभा मतदारसंघामध्ये हा फटका बसला होता. आता एकशे चौऱ्याण्णव नंबरचं जे पिपाणी चिन्ह आहे ते आता रद्द केलेलं आहे आणि त्या जागी दुसरं चिन्ह येणार आहे. पण हे Sharad Pawar यांच्या गटाचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या सा साम्य असलेलं नसणार आहे. त्यामुळं आता ही जी कन्फ्यूज होऊन जे मतदान तिकडे जात होतं ते आता होणार नाहीये आणि याचा फायदा निश्चित Sharad Pawar यांच्या गटाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळणार मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा आणि असेच बातम्या पाहण्यासाठी Sankalp Today या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.